नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मराठी चारोळ्या पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान, भल्या भल्यांची झुकते बाबासाहेबांपुढे मान. नेक्स्ट पाहूया. सर्वसामान्यांचा आधार, भारतीय संविधानाचे शिल्पकार, त्या ज्ञानसूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार, दीनदलितांच्या जीवनातील अंधार. नेक्स्ट. अंधार दाटला फार, आता दिवा पाहिजेत, नव्या या युगाला सूर्य नवा पाहिजेत. जातीपातीत विखुरलेल्या या मायभूमीला पुन्हा एकदा भीमाईचा भिवा पाहिजे, भीमाईचा भिवा पाहिजेत. नेक्स्ट. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञानसूर्याला, नमन त्या बाबासाहेबांना. नेक्स्ट पाहूया. असा मोहरा झाला नाही, पुढे न होणार, बाबासाहेबांचे नाव सतत गरजत राहणार, बाबासाहेबांचे नाव सतत गरजत राहणार. नेक्स्ट पाहूया. बुद्धासारखे होते ज्ञान, देऊन गेले संविधान, मिळवून दिला समाजात स्थान, बाबासाहेबांचे आमचे प्राण, बाबासाहेब आहेत आमचे प्राण. नेक्स्ट पाहूया. दलितांचे कैवारी तुम्ही, गोरगरिबांचे उद्धारक तुम्ही, बाबासाहेब तुमच्या कर्तृत्वामुळे सर्वांना मिळाली जगण्याची हमी, सर्वांना मिळाली जगण्याची हमी. नेक्स्ट पाहूया.
अंधार होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं, तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधान दिलं, तुम्हीच देशाला संविधान दिलं. आज आपण मराठी चारोळ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पाहिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. धन्यवाद.